कोपरगावातील हा नाका ठरत आहे धोकादायक आणि आरोग्याला घातक, तसेच जीवितास देखील धोका या नाक्यावर वाढला आहे. कोपरगाव शहरानजीक असलेल्या पुलतांबा फाटा या ठिकाणची आपण ही माहिती घेत आहोत. कोपरगाव शहरानजीक असलेला पुलतांबा फाट्यावर सध्या खूप मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. रस्त्यावर इतके खड्डे आहे, खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा हा प्रश्न निर्माण झाला आहे. या ठिकाणी काही कामकाज देखील चालू आहे. न्यायालयामध्ये येथील काही वाद न्यायालयात गेला होता. सध्या मार्च 2025 चालू आहे. मार्च असल्यामुळे हे काम पूर्ण होतील असे प्रथमदर्शनी वाटत होते, परंतु मार्च हा शेवटचा आठवडा आता चालू आहे. अद्यापही या ठिकाणचे काम पूर्ण होताना दिसत नाही. या ठिकाणी इतके खड्डे आहेत, रस्ता की खड्डे हाच प्रश्न पडतो. प्रचंड प्रमाणात खड्डे आहे, गाडी चालवता येत नाही, धुळीचे साम्राज्य आहे, प्रचंड प्रमाणात धूळ या ठिकाणी आहे. त्यामुळे या ठिकाणी जाताना प्रचंड धुळीचा सामना करावा लागतो. खड्डे चुकवावे लागतात. खड्डे चुकत असताना छोटे मोठे अपघात देखील या ठिकाणी झाले आहेत. त्यामुळे या ठिकाणी जीवितास मोठा धोका निर्माण झाला आहे. खड्डे चुकवायच्या नादात अपघात देखील होत आहे. धुळीमुळे श्वसनाचे विकार, डोळ्यांचे विकार असे अनेक विकार देखील जडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मार्च एंडिंगला अनेक ठेकेदार बिले काढत असतात, कामे पूर्ण करत असतात. मार्च अखेर काम पूर्ण होतील असे प्रथम दर्शनी वाटत होते, परंतु अद्यापही या ठिकाणी कामे झाली नाही. प्रशासनाने यावर त्वरित लक्ष द्यावे, लवकरात लवकर या ठिकाणचे काम पूर्ण करावे अशी रास्त मागणी जनतेतून होत आहे. प्रचंड प्रमाणात जनतेचा रोष पाहावयास मिळत आहे. प्रचंड धूळ, प्रचंड खड्डे, गाडी चालवायची कसे हा प्रश्न निर्माण झाला आहे. अनेक अपघात देखील झाले आहे. या अपघाताला जबाबदार कोण असणार हा प्रश्न जनता आता विचारत आहे. त्याचबरोबर बेटनाक्या या ठिकाणी सुद्धा काम चालू आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, त्या शेजारच्या व्हिडिओमध्ये बघा.
गाडी चालवायची कशी? दिशादर्शक फलक नाही, गाड्या अडकत आहे, ट्रॉफिक होत आहे, नाहक जनतेला त्रास होत आहे. हा जनतेचा त्रास कमी करावा असं शासन प्रशासनाला जनतेच्या वतीने विनंती करण्यात येत आहे. लवकरात लवकर ही कामे व्हावे आणि जनतेला त्रासापासून मुक्त करण्यात यावे अशी मागणी होताना दिसत आहे. धन्यवाद.